Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
बारामतीचं काय करायचं ते तुमच्या हातात आहे, परंतु राहिलेल्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार हा आघाडीवरच राहणार आहे. तुम्ही म्हणाल कसं, इथं हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे, दशरथदादा माने आणि मला पण मानणारी काहीतरी 4-2 तर असतील की नाही, का काहीच नाही मला मानणार, ती सगळी आम्ही एकत्र आहोत. इथं रमेश आप्पा थोरात, वासुदेवराव काळे, राहुल कुल आणि बाकीचे सगळे, तिथं आमचा पण काही खारीचा वाटा असेल का नाही? इकडं विजयराव शिवतरे सभा घेत आहेत 11 तारखेला. त्यांनी मला दाखवले कुणाकुणाचे फोन आले. मित्रांनो, मला इतकं वाईट वाटलं, काही काही लोकांनी रात्री रात्री फोन करून माघार घेऊ नको, माघार घेऊ नको, तू फॉर्म ठेव, फॉर्म ठेव. तुम्हाला दाखवले ना ते नंबर कुणाचे होते, तुम्ही म्हणाल काय राव, कुठल्या पातळीवर राजकारण चाललंय, कुठल्या थराला राजकारण चाललंय. मला दाखवले, एकनाथरावांना दाखवले, देवेंद्रजींना दाखवले. बरं, आलेले फोन तुम्हाला जर गणेशला रात्री मी 11:30-12ला फोन केला तर गणेशच्या ह्याच्यात येतोच ना माझा नंबर, ते तर झाकून राहत नाही. म्हणजे इतकं वाईट वाटलं राव, मी ज्यांच्याकरता जीवाचं रान केलं, काही बाकीचं बघितलं नाही, आणि ह्या पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवर राजकारण चाललंय. तिथं विजयराव शिवथरे, तिथं बाबा जाधवराव, दादा जाधवरावांचे चिरंजीव, ते भाजपचे नेते आहेत. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस दिगंबर दुर्गाडे, जालिंदर कामथे, अशोकराव टेकावडे हे सगळे भाजपमध्ये सहकारी आहेत. मित्रांनो, तिथं मी दादा जाधवरावांना भेटायला गेलो, दादा जाधवरावांना भेटलो आणि दादा जाधवरावांची तब्येतीची विचारपूस केली, कारण मी त्यांच्याबरोबर 5 टर्म आमदार म्हणून काम केलं होतं. दादा जाधवरावांना मी विचारलं कशी तब्येत काय, ते म्हणले अजित मी बसून माझं व्यवस्थित चाललंय, पण मी इथं 25 वर्ष आमदारकी केली, मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे. म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना, की ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं, आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेत्रा पवारांना आपल्याला मतदान करायचं. म्हणलं कशाला, नाही तो महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच. पण मला त्यांनी एक आठवण सांगितली, म्हणले अजित मी 69 वर्षाचा होतो, 69, आणि 69 वर्षाचा असताना तुझ्या काकांनी म्हणजेच पवार साहेबांनी दोन सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा, आपल्याकडं बैल असल्यानंतर बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो, अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मानायचो. पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताऱ्याची उपमा दिली. मी 69 वर्षाचा होतो तरी दिली आणि मी पराभूत झालो आणि अशोक टेकावडे तिथं आमदार झाले. अर्थात त्याला कारण अशोक काळभोर तिथं खालची मतं त्यांनी घेतली, त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. मीच अशोकराव टेकावडे यांना उमेदवारी दिलेली होती, आपल्या शिवाजीराव अण्णांचे जावई, ही वस्तुस्थिती. ते म्हणले, अजित मला काय रे वाटलं असेल, बाजार दाखवा, बैल. म्हणजे प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजेंद्र ढवाण पाटील, की मी पण बोलताना एवढा तोलून मापून बोलतो की पुढं काही वर्षांनी ते बोलणं माझ्या पण अंगलट यायला नको. आणि निव्वळ ते म्हणजे मनातली खंत त्यांनी बोलून दाखवली. बरोबर नाही हे सगळं. मित्रांनो, ह्या पद्धतीचं राजकारण सांगायचं म्हटलं तर दिवस पुरणार नाही. आता लवकरच घरी जाऊन गुढी उतरायचं काम करावं लागेल, त्याच्यामुळे जास्त वेळ घेत नाही. परंतु माझी विनंती आहे की बूथ वाईज राहिलेल्या दिवसात आता एक एक दिवस जसा जाईल तसं तसं टेम्पो वाढत जाईल.